नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काशी विश्वेश्वर मंदिरात रोटरीचे महाआरोग्य शिबिर. महाशिवरात्री व जागतिक महिला दिन या निमित्ताने काशी विश्वेश्वर मंदिर इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन रोटेरियन संदीप देवल यांच्या पुढाकाराने व रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. यांचे उद्घाटन रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस बत्तीसचे असिस्टंट गव्हर्नर मधुकर डोईफोडे व रोटरी क्लब ऑफ मिरजचे चार्टर मेंबर उगार शुगरचे प्रफुल्ल शिगावकर यांच्या हस्ते व रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष advocate Balasaheb Jadhav, Nilesh Agarwal, music Kumar Kamble, company secretary Abhay Gulwani, doctor Laxmikant Ghanatti, महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी शेखर परब, ॲडव्होकेट स्वानंद कौलगुड, डॉक्टर व्यंकटेश कुलकर्णी, डॉक्टर सोमशेखर पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. गेले दहा वर्ष अशा प्रकारे आरोग्य शिबिराचं आयोजन दरवर्षी केले जाते, अशी माहिती डॉक्टर संदीप देवल यांनी दिली. सूत्रसंचालन माधव घाटगे यांनी केले.